तर स्वागत आहे तुमचं या सृष्टीतल्या सगळ्यात युनिक ब्लॉगिंग चॅनलवरती. आणि आज आपण टेकला सुट्टी दिली, त्याचबरोबर मी पण सुट्टीवर आहे आणि तुम्ही कुठं सुट्टीवर यायचं आहे हे पण मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि इथं जर तुम्हाला यायचं आहे तर कसं यायचं, ह्याचे प्राईस काय असतील ह्या पूर्ण प्लॉटचे इथं, ते पण मी तुम्हाला सांगणार. तर दरवेळेसप्रमाणे मी तुम्हाला काहीतरी युनिक कंटेंट देणार. तर ह्या पण ब्लॉगमध्ये तुम्हाला अतिशय असं युनिक कंटेंट मिळणार आहे. तर हा ब्लॉग जर तुम्ही लास्टपर्यंत बघितला तर तुम्हाला हा व्ह्यू इथं येऊन एन्जॉय करता येईल. तो जर व्ह्यू तुम्हाला एन्जॉय करायचा असेल आणि तुम्हाला तिथं कसं जायचं हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी मी तुम्हाला घेऊन आलो आहे एका शिवकालीन मंदिरापाशी. आणि हे जे मंदिर आहे ते ह्या फार्म हाऊसच्या अगदीच, जे मी तुम्हाला आत्ता मगाशी दाखवलं होतं फार्म हाऊसचा व्ह्यू, त्या फार्म हाऊसपासून हार्डली अर्धा तासाच्या अंतरावरच आहे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला ते शिवकालीन मंदिर एकदा दाखवतो. ॲक्च्युली मंदिरापाशी आता आपल्याला जाता येणार नाही कारण पाणी खूप आहे. नॉर्मली जेव्हा पाणी जेव्हा खाली जातं तेव्हा आपण मंदिरापर्यंत जाऊ शकतो. आणि हे जे मंदिर आहे हे शिरकोली गावातील शिरकाई देवीचे मंदिर आहे. आणि हे जे मंदिर आहे शिवकालीन मंदिर आहे. तर बघू शकता तुम्ही, सध्या आपल्याला इथनंच बघायला लागणार आहे. पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. आणि मंदिराच्या आसपासचा जो परिसर आहे तो अतिशय निसर्गरम्य आहे. तर असा काही आसपासचा परिसर आहे. आणि सध्या तुम्ही जर असं काय असेल तर इथनंच पाय पडून जाऊ शकता. जसं की तुम्ही बघितलं की मंदिराच्या पाशी आपण जाऊ शकलो नाही कारण पाणी भरपूर होतं, पण उन्हाळ्यात शंभर टक्के पाणी कमी असणार आहे. तर मी त्या मंदिरात परत एकदा जाणार आहे. आणि ह्या प्रॉपर्टीच्या अवतीभोवती बरेच असे हिडन प्लेसेस आहेत की जिथं तुम्ही जाऊ शकता. दहा मिनटं पंधरा मॅक्झिमम एक तास त्या अंतरावर बरेच असे हिडन प्लेस आहेत की तुम्ही जाऊ शकता. आणि त्यानंतर जर तुम्हाला वॉक करायचं असेल तर वॉक करायला पण ॲक्च्युली मस्त ट्रॅक आहे. आणि त्यानंतर जर तुम्हाला सनसेट वगैरे बघायचं असेल तर मागे सनसेट वगैरे पण बघू शकता. चांगली जागा वाटली, परत येणार. ह्याच्या आधी पण मी आलो आहे आणि परत मी शंभर टक्के येणार आहे. आणि जे तुम्ही तुम्हाला मी सांगितलं होतं की टेक ब्लॉगिंग, टेक ब्लॉगिंग तर आपली चालूच राहणार आहे. आणि आज मी टेक ब्लॉगिंगला जसं की एक दिवस सुट्टी दिली आहे, तसं तुम्ही पण एक दिवस सुट्टी घेऊन कुठेतरी जाऊ शकता, इथे येऊ शकता. इथं अजिबात तुमचे पैसे शंभर टक्के मी लिहून देतो, वायाला जाणार नाही आहेत. तर ही निसर्गरम्य प्रॉपर्टी आदित्य रिट्रीट नावाने आहे आणि ही प्रॉपर्टी पानशेत जवळील वरगड या ठिकाणी आहे. आणि इथे येण्यासाठी तुम्ही ऑनलाईन पण बुकिंग करू शकता. मोनिका फार्म्स नावाने तुम्ही ऑनलाईन सर्च करू शकता. आणि बाकीच्या सगळ्या डिटेल, कॉन्टॅक्ट नंबर प्लस पूर्ण लिंक वगैरे सगळ्या मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नक्कीच देईल.
ह्या निसर्गरम्य ठिकाणी सुट्टी तुम्ही जरूर या, नक्की या, जरूर या.
नक्की या सुट्टीसाठी. आणि तुम्ही इथं छोटे बड्डे पार्टी आणि बऱ्याच छोट्या मोठ्या पार्टी कार्यक्रम इथं आरामात करू शकता. आणि ह्यानंतर प्रॉपर्टी किती क्लीन आहे मी फक्त बोलून दाखवणार नाही आहे, तर मी तुम्हाला रिअलमध्ये पण दाखवणार आहे की ही प्रॉपर्टी किती क्लीन आहे. तर आता मी तुम्हाला ही प्रॉपर्टी एकदा आतनं दाखवतो. लक्झरियस रूम आहेत हे फक्त म्हणून चालत नाही, ते दाखवायला लागतात. तर तुम्हाला मी आता लक्झरी दाखवतो. जेव्हा तुम्ही एंट्री करता तेव्हा बघा, सगळ्यात पहिलं ए सी आहे इथं. ए सी व्यतिरिक्त इथं तुम्हाला फॅन पण भेटतो. आणि तुम्हाला मी लुक दाखवतो रूमचा, एकदम क्लीन. जसं मी तुम्हाला आत्ता दाखवतोय तसेच तुम्हाला क्लीन रूम इथे शंभर टक्के मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला एक मी बेस्ट व्ह्यू मिळ दाखवणार, त्याच्या आधी मी तुम्हाला एकदा वॉशरूम पण दाखवतो. ह्यासारखे क्लीन वॉशरूम मी कुठंच बघितले नाही. आणि जो तुम्ही समोर बघता हा नेक्स्ट सुपरस्टार आहे. आणि त्यानंतर बेस्ट व्ह्यू म्हणजे इथला सेल्फी, ह्याला सेल्फी पॉईंटच म्हणू शकतो आपण.
आणि हा व्ह्यू तुम्ही एन्जॉय करू शकता, चहा, कॉफी, जे काय तुम्हाला प्यायला आवडतं त्याच्याबरोबर. तर ही प्रॉपर्टी फक्त दिसायला बाहेरनं लक्झरियस नाही, प्रॉपर्टी आतून पण लक्झरियस आहे. इथं तीन bedroom with attach toilet bathroom मिळतात. मी माझ्या पूर्ण फॅमिलीला घेऊन इथं आलो आहे आणि तुम्ही पण तुमच्या फॅमिलीना, आई वडिलांना घेऊन इथं नक्की या.
नक्की या.
आत्ता मी एकदम कडक सनसेट एन्जॉय केला विथ कडक कॉफी. आणि आता त्यानंतर माझं शेड्यूल असं असणार आहे की मी जरा वेळ, आता मला वाटतं एक पंधरा वीस मिनटं तरी मी इथलं मस्तपैकी एक ट्रॅक आहे तिथं रनिंग करणार आहे. आणि आजचा दिवस खूप चांगला गेला, कारण माझ्या आवडत्या लोकांबरोबर, माझ्या फॅमिलीबरोबर गेला. तर मला असा रोज दिवस घालवायला ॲक्च्युली आवडेल. आणि त्यानंतर मला वाटते की आता जर काही दाखवण्यासारखं असेल तर मी तुम्हाला ते नक्कीच दाखवेल, नाहीतर अदरवाईज हा व्लॉग जो आहे मित्रांनो मी इथंच एंड करतोय. जय हिंद.